नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? स्पाइस हार्मोनी चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जेवताना एखादा चटपटीत पदार्थ तोंडी लावायला असेल तर दोन घास जास्तच जातात किंवा घरातली भाजी संपली असेल तर आपल्याला आठवते एकदम चटणी. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत तिळाची चटणी. ही चटणी आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवणार आहोत. तर मग चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपण चटणीचं साहित्य बघूयात. येथे मी घेतलेले आहेत 1 वाटी पांढरे तीळ, थोडासा लसूण, 3 चमचे खोबरं, अर्धा चमचा जिरे, मीठ आणि लाल मिरची पावडर. आता आपण हे सगळं आधी भाजून घेऊयात. तीळ भाजताना आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. मोठा गॅस ठेवला तर तीळ करपू शकतात आणि आपली चटणी कडवट होते. तीळ भाजताना आपल्याला हे सतत हलवायचे आहेत, म्हणजे ते एकसारखे सगळीकडून खरपूस भाजून निघतील. तुम्ही बघू शकता तीळ आहेत त्याचा कलर चेंज झालेला आहे. तीळ भाजायला आपल्याला खूप वेळ लागत नाही. साधारण मला येथे हे तीळ 1 वाटी तीळ भाजण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तीळ खूप पण लाल करायचे नाहीत, नाहीतर आपली चटणी कडवट होते. आता याच पॅनमध्ये आपण जिरे चांगले भाजून घेऊयात आणि आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण आपल्याला एकदम चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चटणी आहे ती खूप दिवस टिकते, त्याला वास येत नाही. तुम्ही बघू शकता मी खोबरंसुद्धा असं ब्राऊन रंगावर भाजलेलं आहे. आता हे सर्व भाजलेले साहित्य गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूयात लाल मिरची पावडर, लसूण, चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तयार झाली आहे आपली खमंग झणझणीत तिळाची चटणी. ही चटणी तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवली तर ही महिनाभर सुद्धा चांगली राहते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. परत भेटूयात अशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदित रहा.